आज आम्ही तुम्हाला घेऊन जात आहे कोकणातील आमच्या वावे गावामध्ये. थंडी चालू असल्यामुळे सकाळी मस्त धुकं पडलं होतं. दारासमोर मस्त रांगोळी काढून झाल्यावर न्याहारी केली. आजोबांच्या घरी न्याहारी करून झाल्यावर आम्ही निघालो आमच्या वावे गावाकडे.
माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव म्हणतो सोडून.
रिक्षामधून निसर्गाचा आनंद घेत आम्ही पोचलो आमच्या घरी.
सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
चला, आता आम्ही घेतो क्षणभर विश्रांती. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.